नाही, कुठेही लपून बसले असले, माननीय मुख्यमंत्री महोदय काय म्हटले, पळून पळून कुठे पळणार आहे, त्याप्रमाणे त्याच्यावर आम्ही ट्रॅप लावला. त्याचे सगळे नातेवाईक वगैरे कोण होते त्यांच्या मुंडे साहेबांनी जो पाहणी दौरा केला 2 दिवसात, त्याचा सविस्तर वृत्तांत, त्याची सविस्तर माहिती माननीय मंत्रिमंडळाला सादर केली. उद्यापासून मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री माननीय अनिल भाईदास पाटील स्वतः त्या भागामध्ये जात आहेत. आमचे दुसरे माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब त्याच भागामध्ये अजून सुद्धा आहेत, ते देखील तिथं पाहणी करतायत. या सगळ्या पाहणीचा अद्ययावत अहवाल जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्ताकडे आणि विभागीय आयुक्तांकडनं शासनाकडे तात्काळ सादर करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी आज बैठकीमध्ये दिलेले आहेत. आणि या आर्थिक संकटात सापडलेल्या पावसामुळं आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला निश्चितपणे सगळे आकडेवारी प्राप्त झाल्यानंतर मदत देण्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळामध्ये आश्वासित केलेलं आहे.
ज्या आत्महत्यग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांचा निधी होता तो कुठेतरी थांबवण्याचा प्रकार झाला होता, त्यानंतर शासन आदेश आहे तो पुन्हा एकदा बदली करण्यात आलेला आहे.
नाही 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 नाही, त्याचा वेगळा अर्थ त्या जो काही शासन आदेश काढला गेला त्याचा इंटरप्रिटेशन म्हणजे चुकीचा अर्थ लावला गेला आणि त्याच्यामुळे तो गैरसमज झाला होता. त्या बाबतीत सुद्धा एकदम क्लिअर कट स्पष्टता देणारा आदेश, सुधारित शासन आदेश आजच निर्गमित करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
जयदीप आपटे जे आहेत तो सरेंडर होईल आणि कुठेतरी त्यांना जामीन करण्याचा प्रयत्न जे आहे ते सरकारतर्फे सुरू आहेत असं संजय राऊत म्हणाले. दुसरीकडे जयंत पाटील म्हटले की जयदीप आपटे जो आहे तो सरकारचा मित्र आहे.
विरोधकांना काय लागतं बोलायला? हे बघा, पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगितलं होतं की माननीय श्रीमंत म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जो कोणी आर्किटेक्ट असेल, डिझाईन करणारा असेल, इन्फ्रास्ट्रक्चर चबुतरा तयार करणारा असेल, हे सगळे जे जे कोणी दोषी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही. कुठेही लपून बसले असले, माननीय मुख्यमंत्री महोदय काय म्हटले, पळून पळून कुठे पळणार आहे, त्याप्रमाणे त्याच्यावर आम्ही ट्रॅप लावला. त्याचे सगळे नातेवाईक वगैरे कोण होते त्यांच्यावरती वॉच ठेवला आणि आम्ही त्याला ताब्यात घेतला, त्याच्यावर कारवाई केली, त्याला न्यायालयापुढे उभं केलं आणि 100% त्याच्यावर कडक कारवाई होईल. विरोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला घडलेल्या अपघाताचं असं राजकारण करू नये असं वारंवार आम्ही त्याला सांगतोय.
धक्कादायक व्हिडिओ समोर येतोय, शववाहिका नाहीये, रस्ते खराब आहेत गडचिरोलीच्या भागामध्ये आणि दोन आई वडील आहेत, ते आपला मुलाचा मृतदेह 15 किलोमीटर घेऊन चालत चालले होते, असा व्हिडिओ व्हायरल होतो.
व्हायरल होता आणि
नाहीये, शववाहिका नाहीये,
तापाच्या उपचारासाठी खरं तर त्यांना घेऊन निघाले होते, पण उपचाराला पोहोचण्याआधीच या दोन्ही मुलांचा, चिमुरड्यांचा मृत्यू झालेला आहे. तेही स्वतःच्या आईबापांच्या खांद्यावर. कसं बघतात या गडचिरोलीतून प्रत्येक वेळी असे व्हिडिओ पाहायला मिळतात.
रस्ता नाहीये, शववाहिका.
गडचिरोली भागामध्ये म्हणजे मला माहिती असायचं कारण मी ज्यावेळी गृह विभागाचा राज्यमंत्री होतो त्यावेळी त्या नक्सलाइट भागामध्ये मी दौरा करायला 2 वेळा गेलो होतो. तिथं बऱ्याचशा ज्या वस्त्या आहेत त्या पूर्ण जंगल प्रदेशामध्ये आहेत आणि रस्ते इन्फ्रास्ट्रक्चर करायला वन विभागाची त्या ठिकाणी अडचण असते. वन विभाग रस्त्याला मान्यता देत नाही, परंतु तरी सुद्धा आपण मोबाईल दवाखाने ठेवलेले आहेत. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या डॉक्टर्सना व्हिजिट करायला सांगितलेले आहेत. पण तरी सुद्धा असा जर काही व्हिडिओ समोर आला असेल तर तो निश्चितपणे मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलेन, आमचे पालकमंत्री जे आहेत गडचिरोलीचे त्यांच्याशी बोलेन आणि या बाबतीत तिथं जी काय औषध उपचार मोबाईल सुविधा अधिक कशा वाढवता येतील, मोबाईल मार्फत दवाखान्याची सोय जादा कशी पोहोचवता येईल या दृष्टीनं नक्की इथून पुढे अधिक सुसह्य अशा पद्धतीच्या उपाययोजना केल्या जातील.
सर, महायुतीमध्ये अजितदादा आल्यामुळे अनेक विधानसभा क्षेत्रामध्ये फटका जो आहे तो बसल्याचं बोललं.